नमस्कार. आपल्याकडे ना कितीही ज्ञान असू द्या किंवा आपल्याकडे कितीही नॉलेज असू द्या, आपण कितीही हुशार असो, पण आपली जर वाणी चांगली नसेल, आपलं बोलणं चांगलं नसेल ना, तर लोक आपल्या बोलण्याकडे अट्रॅक्ट होणार नाही किंवा लोकांना आपल्याला बोलायला इंटरेस्ट निर्माण होणार नाही. आणि आपले जास्तीत जास्त काम जे असतात ना ते आपल्या बोलण्यामुळे होत असतात. त्यामुळे आपलं बोलणं, आपली वाणी ही चांगली असली पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमात आपलं बोलणं कसं चांगलं करायचं त्याच्यासाठी काही टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्यामध्ये पहिली टिप्स, आपलं बोलणं स्पष्ट आणि इफेक्टिव्ह असलं पाहिजे. आता बऱ्याच जणांना सवय असते, काही जणांना अडकत अडकत बोलतात किंवा मग काही जण खूप फास्ट बोलतात, त्याच्यामुळे समोरच्याला त्याचं बोलणं समजत नाही की तो काय बोलतो. मग त्यामुळे समोरच्याला आपल्याला बोलायला इंटरेस्ट निर्माण होणार नाही किंवा समोरचा आपल्या बोलण्याहून बोर होऊन जाईल. त्यामुळे आपलं बोलणं समोरच्या व्यक्तीला समजेल असं असायला हवं. आणि दुसरं म्हणजे आपलं बोलणं इफेक्टिव्ह. आता इफेक्टिव्ह म्हणजे कसं, आपण ज्या प्रकारे बोलतो, जे बोलतो ना त्यानुसार आपली बॉडी रिॲक्ट करायला पाहिजे. म्हणजे आपण कोणाला तरी काहीतरी बॅड इन्सिडंट सांगतो ना, तर त्यावेळी आपल्या चेहऱ्याचे जे हावभाव असतात ते बॅड असायला पाहिजे. आणि जेव्हा आपण काहीतरी आनंदाचा इन्सिडंट कोणाला सांगतो ना, त्यावेळी आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल असायला पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे वारंवार एकच बोलणं टाळा. म्हणजे काही जणांना सवय असते, कोणी कोणाला मित्राला भेटले तर काय करतात, एकच एक इन्सिडंट लाईफमधला त्याला सांगत राहतात. म्हणजे त्याला काय वाटेल, मी याला जेव्हा भेटतो तेव्हा हा मला एकच इन्सिडंट सांगतो, तो इन्सिडंट आपण त्याला ऑलरेडी सांगितलेला असते, पण तरीसुद्धा पुन्हा पुन्हा सांगत असतो. मग त्यामुळे समोरच्या आपल्याला बोलणं टाळेल किंवा मग समोरच्या व्यक्तीला आपल्याला बोलण्यामध्ये इंटरेस्ट राहणार नाही. त्यामुळं एकच एक वारंवार बोलत जाऊ नका. आणि काही जणांना सवय असते वाक्यामध्ये ना जे अनावश्यक वर्ड असतात किंवा अननेसेसरी वर्ड असतात तेच नेहमी बोलत राहतात. जसे की ॲक्च्युली मला हे करायला पाहिजे होतं, मी असं केलं. ॲक्च्युली मला ते करायला पाहिजे होतं, मी असं केलं. ॲक्च्युली मी कालच येणार होते पण आज आले. खरं तर मी असं करायला नाही पाहिजे पण माझ्याने असं झालं. खरं तर मी उद्या येईल, खरं तर मी असं करेल, किंवा हो का, हो का, म्हणजे जे अननेसेसरी वर्ड असतात ना ते वाक्यामध्ये वापरत असतात. त्यामुळे हे जे अननेसेसरी वर्ड असतात ते वाक्यातून टाळले पाहिजे. तिसरा मुद्दा म्हणजे समोरच्यानं जेवढा प्रश्न विचारलाय ना तेवढंच उत्तर द्या. म्हणजे बऱ्याच जणांना सवय असते, समोरचा काहीतरी प्रश्न विचारतो ना तर त्याला अख्खी स्टोरी सांगत बसतात. मग त्यावेळी समोरच्याला काय वाटेल, म्हणजे याला आन्सर देता येत नसेल किंवा मग याला काहीतरी दुसरंच सांगायचंय, म्हणजे तो बोर होऊन जाईल. म्हणजे आपलं जे आन्सरचा मुद्दा आहे ना ते मुद्दा येईपर्यंत ते आपलं बोलणं ऐकूनच घेणार नाही किंवा मग आपल्यासोबत बोलणं ते टाळेल. त्यामुळं समोरच्यानं जेवढा क्वेश्चन आपल्याला केला तेवढंच शक्य होईल तेवढंच उत्तर त्याला देत जा. समजा आपल्याला एक्झाममध्ये क्वेश्चन विचारले तर आपण शॉर्टमध्ये जे आन्सर आहे तेच लिहितो, पूर्ण चॅप्टर तिथं नाही लिहित बसत. त्यामुळे समोरच्यानं जेवढा प्रश्न केलाय ना तेवढंच उत्तर देता आलं पाहिजे. याचं उदाहरण माझी एक मैत्रीण आहे, तिला म्हणजेच खूप सवय आहे, तिला काही प्रश्न विचारला ना तू काल का नाही आली होती किंवा असं का केलं, ती पूर्ण स्टोरी सांगायची. मी असं केलं, तिथे गेले होते, मग माझ्यासोबत हे झालं, मग मी तसं केलं, मग त्याच्यामुळे मी काल येऊ शकले नव्हते. म्हणजे अशी पूर्ण स्टोरी, म्हणजे एक तास ती पूर्ण त्याच्याच टॉपिकवर एक्सप्लेन करते. त्यामुळं अनावश्यक किंवा मग ज्या गोष्टी गरजेच्या नाही आहेत त्या सांगू नका. म्हणजे जेवढा क्वेश्चन विचारला आहे समोरच्यानं तेवढंच सांगा. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःच्या बोलण्यावर आत्मविश्वास राहू द्या. म्हणजे बऱ्याच जणांना आपण काय बोलतो किंवा मग भीती वाटते, आपलं काहीतरी चुकेल, समोरचा आपल्या चुकीला हसेल, या गोष्टीवरून ना त्यांचा आत्मविश्वास बोलताना लो असतो किंवा त्यांना समोरच्या चार चौघा व्यक्तीमध्ये बोलण्यासाठी खूप भीती वाटते. तर हे आपण टाळलं पाहिजे. बोलताना ना समोरच्या सोबत आपण एक आय कॉन्टॅक्ट करून बोललं पाहिजे. चुकलं तरी हरकत नाही, चुकलं तर काय करणार आहे, तो हसेल आपल्या चुकीला, पण चुकीतूनच माणूस शिकत असतो. त्यामुळं आत्मविश्वास हा आपल्या बोलण्यामध्ये असायला हवा. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आपलं बोलणं चांगलं करण्यासाठी, आपली कम्युनिकेशन बोलण्याचं स्ट्रॉंग करण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.